सिल्लोडमधील काँग्रेसचे बंडखोर आमदार अब्दुल सत्तार यांनी लोकसभा निवडणुकीसाठी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. या निवडणुकीमध्ये त्यांनी अपक्ष उमेदवार हर्षवर्धन जाधव यांना आपला पाठिंबा जाहीर केला. अब्दुल सत्तार काँग्रेसवर नाराज आहेत, त्यांच्या भाजप प्रवेशाची चर्चाही होती. मात्र आता त्यांनी युतीच्या उमेदवाराला पाठिंबा न देता भाजप प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांचे जावई हर्षवर्धन जाधव यांना पाठिंबा दिलाय. हर्षवर्धन जाधव औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातून अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. अब्दुल सत्तारांशी या संदर्भात बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी दत्ता कनवाटी यांनी.
काँग्रेसचे बंडखोर आमदार अब्दुल सत्तार यांनी अपक्ष उमेदवार हर्षवर्धन जाधव यांना पाठिंबा दिलेला आहे. स्वतः अब्दुल सत्तार आता आपल्या बरोबर आहेत. सर, तुम्ही पाठिंबा दिलाय, काय सांगाल?
आता सांगितलं, हर्षवर्धन जाधवला निवडून आणणार. मी अपक्ष होतो, ते अपक्ष आहे, त्याला निवडून आणणार.
हर्षवर्धन, तुम्ही मधल्या काळात बराच वेळ अशी चर्चा होती की तुम्ही भाजपच्या जवळ गेलेले आहात, भाजपच्या संपर्कात आहात, परंतु आता मात्र अपक्षाला पाठिंबा दिलाय.
मी भाजप नाही, भाजप माझ्या संपर्कात आहे, मी भाजपच्या संपर्कात नाहीये. माझ्याकडे विमान नाही, मी इतका मोठा माणूस नाही, पण विमान मला घ्यायला आला, मी गेलो.
विमान कोणी पाठवलं होतं, मुख्यमंत्र्यांनी की रावसाहेब दानवे तुमच्या मित्रांनी?
मी काय बोलू लागलो, ते मुख्यमंत्री महोदय सिल्लोडला आहे, त्यांना विचारून घ्या, दोघंही आहे तिथं.
तुम्ही आता हर्षवर्धन जाधव यांना पाठिंबा दिलाय, मित्राच्या जावयाला विजयी करण्यासाठीची ही खेळी आहे का?
तुम्हाला माहित असेल का सिल्लोडच्या सभेमध्ये हर्षवर्धन जाधव स्पष्ट शब्दामध्ये बोलले का मी जवई आहे, घर जवई नाहीये. त्यांनी त्यांच्या विरुद्ध माझ्या त्यांच्या लोकसभा मतदारसंघामध्ये माझ्या व्यासपीठावर येऊन त्यांनी त्या सासऱ्याला हुंकार दिला, त्याला त्या ठिकाणी ललकार केला आणि आज माझी परतफेड करण्याची पाळी आहे.
दुसरा प्रश्न आहे की काँग्रेसचे उमेदवार आहेत सुभाष झांबड, तर तुम्हाला काय वाटतं? तुम्ही आता हर्षवर्धन जाधव यांच्या पाठीशी उभे आहात, दुसरीकडे चंद्रकांत खैरे आहेत, इम्तियाज जलील सुद्धा आहेत. सुभाष झांबड कितव्या क्रमांकावर राहतील आता?
मी तुम्हाला सांगू लागलो, दोन्हीही पक्षाचे उमेदवार जे आहे ते चौथ्या क्रमांकावर सुभाष झांबड, तिसऱ्या क्रमांकावर खैरे राहतील आणि 1 नंबरला जाधव राहील आणि 2 नंबरला इम्तियाज जलील राहील.
इतका आत्मविश्वास कसा काय तुम्हाला?
कसा आत्मविश्वास लोकांमध्ये राहतो, एसी मध्ये बसत नाही, सामान्य माणसासोबत जातो, फिरतो आणि माहिती घेतो.
मग हर्षवर्धन जाधव हे तिरंगा फडकवणार का आता लाल किल्ल्यावर?
हे लाल किल्ल्यावर राष्ट्रीय ध्वजाच्या सलामीला जाणार, पंजाच्या सलामीला नाही.
तर अशा पद्धतीने हर्षवर्धन जाधव हे लाल किल्ल्यावरती तिरंग्याच्या सलामीला जातीलच अशी घोषणा या ठिकाणी अब्दुल सत्तार यांनी करतायत आणि त्याचबरोबर त्यांनी आपला पूर्ण ताकदीनिशी पाठिंबा हे हर्षवर्धन जाधव यांना दिलेला आहे. कॅमेरामन अमित आडेसह दत्ता कानोटे, TV9 Marathi, Aurangabad.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.